छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा. लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. आज आमचे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद यांच्या उपोषणाचा आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस चालू आहे. तरी सरकारनं आमचे आनंद काशीद यांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सुद्धा तब्येतीची काळजी घेऊन सरकारनं लवकरात लवकर यांचे अं, जे आमरण उपोषण चालू आहे हे सोडवण्यासाठी जी समाजाला पाहिजे, जी समाजाची भूक आहे आरक्षणाची, ती पूर्ण करावा. अन्यथा सरकारला येणाऱ्या काळात ह्या ह्यांनी जेवढं पोटाची म्हणजे एवढ्या आतड्या हे होऊन सुद्धा उपोषण करतात, म्हणजे या सरकारला ह्या यांच्या हे जे त्रास होतोय याचा पश्चाताप झाल्याशिवाय सरकारला राहणार नाही. आणि लवकरात लवकर सरकारने यांची मागणी पूर्ण मराठा समाजाची पूर्ण करावा. आणि मराठा समाजातल्या ज्या गेंड्याचं कातड पांघरून जे झोपलेले म- नेते लोक आहेत त्यांना सुद्धा आवाहन करतो की तुम्हाला थोडं जर या जातीत जन्माला आला त्या जातीचा अभिमान असेल तर या उपोषणकर्त्याला भेट देऊन त्यां- त्यांना पाठिंबा देण्याचं काम करावं. अन्यथा तुम्ही ह्याच्या पुढे मराठा समाजाचं नाव लावता कामा नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. इतर समाज अं, येऊन अं, मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देत असताना तुम्ही जर घरनं बघत असाल तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. नंतर तुम्ही मराठा म्हणून घेण्याच्या लायकीचं सुद्धा रा- राहणार नाही. आनंद काशीदला एवढीच विनंती करतो मी, अं, तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त म्हणजे आंदोलन आपण ह्याच्या पुढे ल- रस्त्यावरची लढाई लढू, पण उपोषण करून या सरकारला कळत नसेल जर ह्या सरकारचा रस्ता अडवल्याशिवाय आपण गप बसायचं नाही. यापुढे आपण वेगळी भूमिका घेऊन उपोषण आता हे आज- आजचा किंवा उद्याचा दिवस बघू आपण. उपोषण सोडून या र- सरकारला कसं सरकारचं नाक दाबल्यावर तोंड उघडायचं त्याच्यावर आपण जास्त भर देऊ आणि सरकारला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत आपण आंदोलन करू, हीच आनंद काशीद यांना विनंती करू.